दादा आलता ना घरी?
हो, आले होते.
आणि मग काय म्हणलीस त्याला?
मी काय नाही म्हणलं त्यांना.
त्याला म्हणलीस ना भूत आले थांबून.
म्हणजे त्यांनी आत्याबाईला सांगून तुम्हाला बी सांगितलं का?
हा मग.
म्हणजे त्यांनी सगळ्या गावभर प्रचारच केलाय, मामीने मला लावलं, मामीने मला लावलं, मामीने मला तिथं राहून नाही दिलं. मी काय म्हणलं, म्हणजे ते बेड फिट करायला आले होते ना, तर फिट झाला आणि मग मला खालून दिसत नव्हतं खिडकीतलं.
हा. हा.
मग मी अशी उंच झाले ना बेडवर चढले आणि मी बाहेर बघितलं की मला काळं काळं दिसलं.
हा.
मी म्हणलं बाई मी तर राहीन इथं कशी बी, पण ते कसे राहते ना ना म्हणलं त्यांना भूत बीत नेईन उचलून.
अगं पण तो किती लहानपणापासून आहे, लहानपणापासून आहे तिथं, तवा नाही भूत दिसलं ना आताच कसं भूत दिसलं?
नाही नाही तिकडं
तशी नाही काय माझी बायको.
हा काय सार वडा लागला तू बी, माझी बायको तशी नाही.
तशी नाही वय ते.
नाही काय तशी ती ती लय चांगली.
मग ते मी म्हणलं अहो राहा, ते म्हणलं नग नग मी जातो, नग नग. मी म्हणते अहो राहा राहा, मी त्यांच्या मागं पळते आणि ते पुढं पळून गेले.
त्याला राहायचंच नव्हतं.
अगं राहायचं होतं त्याला.
माझं काय राहायचंच नव्हतं त्यांना.
त्याची इच्छाच नव्हती राहायची.
हा
तो काय म्हणला मला आता इथं राहायचंय, राखी पौर्णिमा जवळ आली म्हणून राहायचं होतं.
हम्म.
हिला काय वाटलं आता ह्याला कपडे घ्यावे लागते म्हणून हिने हाकलून दिलं भूत आलं म्हणून.
नाही नाही, कपड्याचं काही नाही, पण ते त्याला ते राहू वाटलाय त्याला.
नाही नाही तसं नव्हतं वय, काही नव्हतं तसं.
तसं नव्हतं नाही, तसंच होतं.
मी म्हणलं, मी नुसतं त्यांना आपलं सहजपणे म्हणलं सांगा भूत दिसतंय म्हणून, तर ते म्हणले नको बाबा मला लय भीव वाटतंय, मी चाललो मी चाललो म्हणून ते गेले पळून. तर माझं काय चुकलं?
ती तशी नाही काय ती.
हा तशी नाही.
मी तशी नाही वय.
तू तरी कशाला म्हणतो तशी नाही म्हणून?
नाही, ती बिचारी गरीब आहे, मला माहिती आहे, मी त्याला ओळखीतोय ना.
आणि
गरीब नाही काय नाही, हिला स्वयंपाकाचा कंटाळा आहे, दुसरी माणसं जमत नाही.
आणि आणि त्या दिवशी तुम्ही आला होता तर ती साखरपत्ती चहाला गेलेली, त्या आत्याबाईला कशाला नाव सांगितलं?
नाही नाही ती
आणि काय झालं गेली म्हणून सांगितलं.
मग आत्याबाई मला किती चिडल्या, म्हणल्या की तुला द्यायची का भरून, आणि तुला असं करायचंय का, आणि तुला तसं करायचंय का, आणि म्हणल्या मग लय मोठ्या माणसाला जीवन लावायचंच ना.
काय म्हणल्या? आणि मग आता लय मोठे
मी म्हणलं होतं की तुम्हाला जीवन जा म्हणून,
म्हणलीस नाहीस तू,
तुम्ही ऐकलंच नाही गर्द्यामध्ये.
तू म्हणली सुद्धा नाही हा सोमवार आहे सोडून जा म्हणून.
म्हणली होती काय ती, म्हणली होती.
हा मी म्हणलं होतं तुम्हाला की थांबा आणि फराळ करून जा.
ती म्हणली होती काय, मनातले मनात म्हणली होती.
आम्ही सोमवार सोडण्यामुळे आलतो तर तो स्वयंपाकच केला नाही.
50 जणी
हा
नाही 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 नाही,
काय झालं तू स्वयंपाक करा तेवढ्याचा?
50 जणी सोमवार सोडायला
म्हणली होती.
मग
तिथं हार्ट फेल झाला असतं ना 50 जणी स्वयंपाक करायचं म्हणलं.
अगं 50 बायाला कितीच लागत जेवायला, दोन दोन चपात्या म्हणलं तर.
100 चपात्या,
किती लागते?
हा मग हा
150 चपात्या, लेकरं बी होते ना काही, 150-200 चपात्या झालं असतं.
150 चपात्या, 5.5 किलो तांदूळ, 2.5 किलो डाळ, अरे लागलंच काय असतं.
मग आम्ही तरी करू लागलो असतोच ना. हा ही म्हणली नाही सोमवार सोडते सोडा मी स्वयंपाक करते, काही नाही.
तेवढं पीठ तर पाहिजे की तिला अर्धा क्विंटल तरी पीठ लागलं असं करून तेवढं लागतं.
अगं आम्ही दूध आणायला तीनदा पळालो,
पाण्याला 4 चक्रा झाल्या,
पाण्याला चार चक्रा झाल्यात.
मग अगोदर दोन जार
नशीब ती साखर होती स्टॉक मध्ये.
आम्हाला काय माहिती, आम्हाला वाटलं 5-6 तरी येतील.
तुम्हीच कशाला बोलून घेतलं होतं मग फोन करून आम्हाला बोलूनच घ्यायचं नाही ना.
ते पिकअपच आलं भरून,
ते बी खरंय,
पिकअपच भरून आले, आम्ही तरी काय.
म्हणजे ते तिकडे होते का गेली इथं आलते काय?
हम्म.
पण तुम्ही चाड्या कशाला सांगत असता आत्याबाईला? त्या आत्या.